तुमचे आमचे 2-2 मिनिट मंडळी, 5-5 मिनिट हे मंडळी बोलेल, कारण माझ्याच जवळचं नाही तर अनेक माणसाजवळ खूप मोठं मोलाचं तत्वज्ञान असते. माझी काही खूप मोठी भूमिका नाही. तर आमचे राजूभाऊ आहे, सगळे आहे. दादा, असंच तुमचं कार्य राहू द्या, हिंमत हारू नका. राजूभाऊचे पण हात हलते हो. थकला माणूस, शेतकरी माणूस आहे. अरे काय राजूभाऊ, अरे आमचंही वय होत चाललं, आम्ही बी हलणार आहे. जितनी चाबी भरी राम ने उतना चले खिलौना, रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते रोना. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जब मौत ने आवाज दी है, जब मौत ने आवाज दी है, हमें घर से निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा. सांस रुक जाएगी चलते चलते, शम्मा बुझ जाएगा जलते जलते, दम निकल जाएगा. क्या भरोसा है इस जिंदगी का? काही नाही. आपला जीवनाचा काही नेम नाही. मस्त सुंदर जगा, आनंदानं जगा. जर थोडा थोडा अभिमान असं नाही तर थोडा आज इथे सोडून द्या, माया झोळीत टाकून द्या, झोळीत टाकून द्या. हे झोळी व्यसन मुक्तीची आहे, हे झोळी तुमचा अभिमान घेण्याची आहे, हे झोळी 498 झालं असं तर ती मिटवण्याची आहे. टाकून द्या.
पोरी भेटून नाही राहिल्या, टाकून द्या. आपली जुनीच गाडी दुरुस्त करा आणि चालवा. काय तुम्ही त्रास घेत राहता जीवनामध्ये? किती केसेस आहे हो कोर्टात? कोर्ट काही केसेस सोडवणार आहे का बिचारे ते? संत सोडवू शकते, संत बिन पैशानं सोडवू शकते, कोर्टामध्ये पैसे लावून सोडवा लागते. आम्ही फुकटमध्ये सोडून देतो. असन झगडा द्या टाकून, असन भांडण द्या टाकून आणि आजपासून सुंदर जीवन जगण्याचा प्रयत्न करा माय. आणि आलेल्या सर्व सद्भाविक माता भगिनी, माय पाहो, आमच्या राजूभाऊनं कार्यक्रम ठेवला, तर या कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं कीर्तनाचं स्वरूप आलं, भक्तीचं स्वरूप आलं. हे तेरवी वाटते का तुम्हाला? हे मरण वाटते का? नाही. मरण माझे मरून गेले, मरण माझे मरून गेले, मजला केले अमर, मजला केले अमर. तुकोबा म्हणतात, मरण माझे मरून गेले, मजला केले अमर. या जिवंतपणी मरणं हे सर्वात मोठी बाजू आहे. मेल्यावर तर कोणी मरते, त्याला न्यास लागते, पण जिवंतपणी मरणं म्हणजे हे आनंद, मस्त रहे अपने धुन में. ह्या असं मस्त वाटते मग. हो ना, थोडेसे दिवस आहे हो आपले. आपण कधी कधी ऐकतो. आता पा, शेवटले 1-2च मिनिट राहिले मायवाले, मायवाले 2च मिनिट राहिले आता, आहे ना पाटील साहेब? कारण की खूप वेळ, कधी कधी येऊ ना अजून, कधी कधी येऊ. आणि कधी कधी आता तेरवीले वेळेवर नका येत जाऊ. आणि आता जर असं कीर्तन ठेवायचं असलं तर पत्रिकेत पहिले छापून द्यायचं का या या टायमाला कीर्तन राहणार आहे, म्हणजे येणाराही मंडळी काय करेल, आता 12 वाजता जायचं नाही, एकदम टावेल गिवेल घेऊन, पान सुपारी घेऊन आम्ही 10 वाजताच पोहोचू. त्यांना सगळ्यांना माहित आहे की तेरवीचा कार्यक्रम 12 वाजता चालू होते बा, बिचारे त्या टायमाला येते. पण कुठेतरी काहीतरी नवीन मिळत जर असलं तर लोक, आमचे महाराज जे आहे कीर्तनासाठी, विकास महाराज जे हागे महाराज, आमचे फटिंग महाराज जे आहे कीर्तनासाठी. अरे मी मेलोही तरी हे आहे ना. आहे ना? कोण केव्हा जाणार नेम नाही आहे, है ना? कोण केव्हा जाणार नेम नाही आहे. अरे जवान जवान पोरं चालले, म्हातारे म्हातारे माणसं मराची वाट पाहून राहिले. मले नेन रे देवा, माई तिकीट कवा निघोन म्हणते. आम्ही आताच असं म्हणतो का आमची काढली तरी चालते, आमची काढली तरी. अरे ज्ञानोबा रायानं 21 वर्षात तिकीट काढली आपली. आणि आम्हाला खूप आशा वाटते जगाची. नाही, नाही, जगाची आशा ठेवू नका. थोडा व्यायाम गियाम करत जा, मी बी करत जातो. हे पोट गीट, हे ते हालत गिलत, हे काही कामाची नाही. हे काही हालत बिलत आपल्या काही कामाची नाही. हे बिमारीचं धन आहे, अटॅकचं धन आहे. तुम्ही व्यायाम करा, काम करा, मस्त राहा. आपल्या हातानं पाणी घेत जा, आपल्या हातानं ताट धुवत जा, कवा कवा धुनही धुवून पाहत जा.
बाईनंच धुतलं पाहिजे. तिचे हात किती दुखते विचार करत जा. कवा कवा म्हणतही असन ते माऊली, माय हात दुखले जी. तर ह्या म्हणते, मला झोप येते ना. असं होय का? सोपं नाही. सकाळी दिवस निघाल्यापासून काम त्या माऊलीला करावं. जे माऊलीला समजून घेईन त्यानं देवीला समजलं असं म्हणू. समजून घ्या हो, समजून घ्या. कोण म्हणते जी, कोण म्हणते तुमच्या पाठीशी बायको पत्नी राहत नाही? राहते. तुमचाही जिव्हाळा तसाच पाहिजे. कोण म्हणते जी आमचा मालक सुधरत नाही? तुमचाही जिव्हाळा तसाच पाहिजे. तो पिऊन जरी आला तर त्याला सांभाळून घेण्याची क्षमता बाईमध्ये पाहिजे. तर त्याला जर त्या नशेपेक्षा बाईचं प्रेम जर गोड वाटलं तर ते तर सडली दारू न सडला गांजा हे कवाई सोडते तो. पण इकडे त्या गांजापेक्षा दारूपेक्षा तिरस्कार असते घरातही, म्हणून त्याले असं वाटते तेच बरी आहे. 100 रुपयाची घेतली आणि धमकवली. त्या शिशीपेक्षा तुम्ही कमजोर ठरून राहिल्या, म्हणून एवढे लोक व्यसनाधीन होऊन राहिले. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या घरात संतांचा वास नसल्यामुळे अजून घराच्या घर बैकून राहिले. तुमच्या जवळ सगळा माल आहे, पण तुम्ही त्याचा उपयोग घेत नाही आहे. उपयोग घ्या बरं. म्या घेतला, माई घरवाली बी मस्त आहे, माई पोरगी मस्त आहे, शिकाले आहे, मला चिंता नाही वाटत. माई पोरगी दुसऱ्याचा हात धरून जाईन बा म्हणून अशी चिंता वाटत नाही. माया ज्या दिवशी मन होईन त्या दिवशी मी धर्म जात नाही पाहणार, मी त्या क्वालिटीचा माणूस पाहीन. इथं बसणारा, असा बसणारा माणसाची जात नाही पाहणार जो मनानं निर्मळ आहे. इथं तर पोरीचा लग्नाच्या टायमाले अशी बैठक बसते ना, बाजार भाव भरल्या जाते, तेव्हा बापाले तेव्हाच एक अटॅक येऊन जाते. बापाले तवाच एक अटॅक येऊन जाते. मले एकच पोरगी आहे, मले अटॅकच येणार नाही, कारण ह्या बापच तसा नाही. असं आहे का? ह्या इथं असे बसणारे माणसं आहे, याच्यातून ज्याची क्वालिटी आहे तसा निवडा लागते. तुम्ही बसता खडे निवडत, मायाच पाहिजे, मायाच पाहिजे. मग तुमचेच तर होय कोर्टात आहे सुरू धिंगाणे, हे आपलेच होय ना. पंचांगातून लग्न काढलं, 36 गुण काढले आणि कोर्टात भानगडी सुरू आहे. माय तसं नाही होत, त्या गुणांना नाही होत, हे सद्गुण पाहिजे. शिक जा रे सद्गुण शिक जा.
हे शिक जा रे सद्गुण शिक जा,
जिंदगी में नाम तेरा होगा,
नाम
तेरा होगा.
शिक जा रे सद्गुण शिक जा,
हो, शिक जा रे सद्गुण
शिक जा, जिंदगी में नाम तेरा होगा, ओ, जिंदगी में नाम तेरा होगा, ओ, जिंदगी में नाम तेरा होगा। जीवन की घड़ियां खो दिया,
ये जीवन की घड़ियां खो दिया।
जिंदगी में नाम तेरा होगा, जिंदगी
में नाम तेरा होगा।
अब तो जवानी है, शैतानी हो सकती।
अब तो जवानी है,
शैतानी हो
सकती। फिर समय चला जाए, चली गाड़ी नहीं।
सीख जा, सीख जा, गुण सीख जा, जिंदगी में नाम
सीख जा रे, सीख जा, सीख जा, जिंदगी में नाम तेरा होगा।
चला. आहे ना? गाडी एकदा समोर गेली, पोरग एकदाच बयकलं, त्याला दुरुस्त करणं नाही जमत. झाड एकदाच हेकडं झालं, त्याला सीधं करणं नाही जमत. मग त्याला सीधं करता येते, खोड मोठं झालं, हेकडं झालं, मग आरामशीरवर काळ तिकडला, काळ इकडला, तर मग एवढूच उरते ते खोड. चांगलं जर असलं तर हे असे म्हातारे मंडळी आहे, हे आहे, हे कोण आहे, हे सद्गुणात असल्यामुळं पॅरालिसिस 10-12 वर्ष होऊ नये, आजही या मंडळात बसून आहे. एकदा हरिबाजू टाळ्या वाजवा. हे खोड तयार आहे. आजचं जवान जवान खोड फाशी लावून, जहर पिऊन, डिप्रेशन मध्ये जाऊन मरून राहिले. लेकरायनं का करावं, कशा पोरी द्यावं, या विचार येणार आहे समोर. अभिषेक करून लेकरायचे लग्न नाही जुडणार. या अंत्यसंस्कार अध्याय दिला आहे. जन्मापासून तर विवाह, विवाहापासून तर मृत्यू संस्कारापर्यंत पूर्ण ठेवा लिहिला आहे. एक दोन ओवी वाचतो आणि माझं संपवतो कार्य. विवाह आदी संस्कार आवश्यक, परी खर्च ना व्हावा अधिक, त्याचे स्वरूप जाणून तात्विक आचरावे सर्वदा. ओटी फळे मौजी बंधन, जावळे उतरणे तीर्थी जाऊन, वास्तू बारसे वाढदिवस जाण, अवडंबर नको तेथे. हे खूप करतो आपण, जावळं काढतो, वाढदिवस करतो, भाऊपाशी आहे, आईची प्रॉपर्टी आहे किंवा काय आहे जे असन ते मायचं कर्तव्य, पोराचं कर्तव्य आहे करणं. पण ज्या पोरापाशी नाही आहे त्यानं कर्ज काढून तेरवी करू नये, पण ज्याच्याजवळ आहे त्यांनी करावं. पहिल्याच्या काळात, तुकोबाच्या काळामध्ये माणूस मेला पाहिजे वाट पाय, माणूस मरण कवा न तेरवी भेटन कवा, खीर खायले भेटन कवा. शिवाजी महाराजांच्या काळात अशी परिस्थिती होते. आता जर तेरवीले बोलवलं तर मले जमत नाही म्हणते, मले त्या देवाले माया जमतच नाही म्हणते तेरवीचं. कठीणच काम आहे बाबा. तेव्हा भूक लागून होती तर मराची वाट पाहत होते, आता भूकच पोटाले नाही तर जेवायला येत नाही. आहे ना, अशी कंडिशन आहे. आपल्या खेड्या विभागातले काही लोक आहे, सांभाळून तेरवी करत जा. जर नाही आले तयार तर कमी करायची, पण जिथं त्यांच्यातला अंधश्रद्धा निघाली तर नाही नाही आम्ही गेलो पाहिजे. खीर गीर खूप चांगली वाटते हो, खीर एवढी चांगली वाटते, त्यात चाळोळ्या राहते, बदाम राहते, मनुका राहते, अनेक रंगात राहते. ते बंद होऊन गेली राजा. चम्मचभर टाकली ना त्याच्यावर तर ते असं वाटते खाव का नाही खाव. काही काही समोर अशी गोष्ट आहे, त्या खीर मधून काहीतरी नवीन भेटत होतं. भाताची खीर, दुधाची खीर बनत होती ते सुंदर, त्यात काहीतरी असं लोकांना, जुन्या लोकांना लावलं, फुकट नाही लावलं, ते काहीतरी त्याच्यात तत्व होतं, पण आम्ही बंद करून टाकलं. करत जा आता, मायावाल्या याच्यात करायला लावीन मी मस्त गंधभर. हा, कर जा बाबा, खा जा खीर. माया याले तर भेणारच नाही लोक म्हणा मस्त जेवण. घोडे महाराजांना कोणाचं वाईटच केलं नाही तर घ्या तर खायला जेवण. पहा, लक्षात घ्या मायबापो, कठीण आहे. आणि ज्यानं दुःख दिलं त्याच्या तेरवीत जायले भेते. मायनं तर देवाच्या स्थानात काम होतं आईचं, तर तुम्ही मस्त जेवणार आहे. गोपाल कृष्ण
भगवान की.
कारण की भाऊन जेवासाठी केलं आहे हे अन्न, हे पूर्ण ब्रह्म आहे, हे जेवासाठी केलं आहे. पूर्ण ब्रह्म म्हणूनच ग्रहण करायचं आहे आज. हा, आईचं मरण चांगलं झालं.